आता लग्न ठरलंय, पण रुखवंतामध्ये लागणाऱ्या गोष्टी कुठे मिळतात हेच माहिती नाही. हरकत नाही, मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे अशा एका शॉपमध्ये, अशा एका मार्केटमध्ये जिथे तुम्हाला रुखवंताच्या सगळ्या ए टू झेड गोष्टी मिळून जातील. हे मार्केट पुण्यातील मंडई या ठिकाणी आहे. चला बघू येथे काय काय मिळतं.
याच ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला चौरंग सुद्धा तुम्हाला मिळून जातील. रुखवंतामध्ये ठेवण्यासाठी बैलगाडी मिळतात. हे बघा, तुम्ही बघू शकता लहान मुलांचे जे खेळभांडे असतात ते सुद्धा या ठिकाणी किती आहेत. दोन्ही प्रकारचे आहेत, भरपूर आणि व्हेरायटीज आहेत. हे बघा, शोकेसमध्ये किंवा रुखवंतामध्ये ठेवण्यासाठी ही अशा प्रकारच्या छान तुम्हाला या ठिकाणी बैलगाडी मिळतात. ही मोठी आहे, ही लहान आहे. त्यानंतर हे बघा, अशा प्रकारचे पाळणे आहेत, अशा प्रकारचे स्टँड्स आहेत. यामध्ये तुम्ही कॅन्डल, दिवा असं काही पण लावून छान प्रकारे डेकोरेट करू शकता. बाकीही काही फंक्शन्स असतील त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारच्या जेवढ्याही डेकोरेशनच्या गोष्टी लागतात. हे बघा, तुम्ही बघू शकता सगळ्या तुम्हाला आजूबाजूला दिसतील. रुखवंतामध्ये ठेवण्यासाठी बैलगाडी मिळतात, ज्यामध्ये मागे तुम्ही जर बघाल तर तुम्हाला छान असे पोते वगैरे दिसतील. त्यामध्ये ज्वारी आहे, गहू आहे, इथे लिहिलेलं आहे बाजरी आहे, त्यामध्ये काय काय आहे हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे वरच. हे बघा, मंगळागौरीसाठी वगैरे जर लागणार असेल सजवायला महादेवाची पिंड आहे. दगडी वस्तू तुम्हाला या ठिकाणी दिसतील, जसं जाता आहे, खलबत्ता आहे, तुळशी वृंदावन आहे आणि मूर्त्या तर भरपूर आहेत, म्हणजे भरपूर आहेत आणि खूप छान बनवलेल्या आहेत, छान बॉक्समध्ये पॅक केलेल्या आहेत. हे बघा, वरातीचे तुम्ही बघू शकता, छानपैकी वरात चालली आहे. तशा प्रकारे हे सगळं आपण रुखवंतामध्ये ठेवू शकतो. घरी डेकोरेशनसाठी पण हे खूप सुंदर वाटतात. हे बघा, आजी, आई, बाबा, आजोबा असे छान प्रकारे हे लिहिलेलं आहे. दोन मुली, दोन बायका फुगडी खेळत आहेत. डोहाळे जेवण असणारी ही बघा, छान चंद्रावर बसलेली. नवरा नवरी आहेत. हे बघा इकडे या, हे बघा बायका फुगडी खेळत आहेत, नवरा नवरी, शेवया करणाऱ्या बायका, पाट्यावर वाढणारी, पोळपाट लाटणं. तर हे पण तुम्ही बघू शकता रक्षाबंधनचं. पूजा करणारी, भाजी विकणारी, खलबत्ता कुटणारी, पाट्यावर वाटणारी, पोळपाट लाटणं, शेवया करणारी, कुरड्या करणारी, असे भरपूर ऑप्शन्स यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्या सगळ्यांनी तुमचं रुखवंत अतिशय सुंदर दिसू शकतं. अशा भरपूर गोष्टी यांच्याकडे आहेत. लग्न सुरू आहे, अंतरपाट घेऊन दोघं जण उभे आहेत आणि नवरा नवरी अशा प्रकारे छान पॅक केलेलं आहे. प्रत्येकाला छान ट्रान्सपरंट बॉक्स आहे.
हे बघा तोरण किती सुंदर आहे, म्हणजे जरा Unique पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळतील. हे बघा सुंदर आहे एकदम. डेकोरेशनचं काही सामान तुम्हाला दाखवते मी, थांबा. हे बघा खूप असे सुंदर सुंदर गोष्टी या ठिकाणी आहेत. शुभ लाभासाठी अशा प्रकारचे आणि वेलकमसाठी अशा प्रकारचे बोर्ड सुद्धा आहेत. हे बघा छान सजवलेले आणि अप्रतिम असे हे बोर्ड सुद्धा या ठिकाणी आहेत. आतमध्ये पण तुम्ही बघू शकता भरपूर असे तोरण लागलेले आहेत, हँगिंग्स आहेत असे शुभ लाभाचे आणि तोरण पण भरपूर अशा छान छान सुंदर सुंदर व्हेरायटीज आहेत त्यांच्याकडे. असे छान छान तोरण आहेत. खूप छान कलेक्शन आहे यांच्याकडे, भरपूर आहे आणि एकाच ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमची शॉपिंग पूर्ण होऊन जाईल असं हे ठिकाण आहे आणि नवीन आहे. मी स्वतः हे सगळे पॅटर्न पहिल्यांदा बघते आहे. असे सगळे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आहेत. हे बघा खूप सुंदर सुंदर आहेत. टिपिकल आपण जे बघतो ते नेहमी असे ते झेंडूचे फुलं असतात, त्यांनी बनवलेल्याच माळा आणि त्यांनी बनवलेलेच असे तोरण आपण बघत असतो, जे अगदी टिपिकल आहे, पण त्याच्यापेक्षा काही वेगळं असं खूप कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर असे सगळे प्रकार तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. हे बघा या ठिकाणी भरपूर असे तुम्हाला बँगल बॉक्स वेगवेगळ्या प्रकारचे बघायला मिळतात. भरपूर कलर्स ऑप्शन्स आहेत. हे बघा. त्यानंतर असे छोटे छोटे देवघर पण आहे बघा, छोटे छोटे देवघर, लाकडी देवघर आहेत.
पंचवीसशेचं एक झाड आहे ते.
कोणतं? रुखवंतात ठेवण्यासाठी या किती सुंदर वस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि हे आतून छान असं फिरतंय, फ्रंटला येऊन बघाल तर तुम्हाला कळेल, खूप छान असं गोल फिरतंय हे.
नाही ताई, या दुकानात नाही. बाहेर.
याचे काय प्राइजेस आहेत?
सा- कोणतं ताई?
हे
सिंगल पीस जे आहे ते पंधराशे पासून पुढे.
हे
पंधराशे single piece, single piece, single doll
single piece, अच्छा सिंगल डॉल पंधराशे पासून पुढे.
पुढे ते पाच हजार पाचशे.
आणि हे हे अच्छा
म्हणजे जशा डॉल वाढतील ना तशी त्यांची कॉस्ट आहे.
हां अच्छा, तर हे कशावर आहे गोल जे फिरतंय ते?
इलेक्ट्रिकवर, इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिकवर आहे. अच्छा हां
पुढे ज्या आहेत ना त्या दोघींच्या आहेत, ते पंचवीसशे, सिंगल असेल ते पंधराशे.
पंधराशे.
आणि न फिरणाऱ्या असतील तर त्या आठशे पन्नासपासून पुढे, बार्बी डॉलसारखं फिनिशिंग.
अच्छा. अच्छा.
आणि पी यू पीमध्ये असेल तर अडीचशेपासून पुढे.
अच्छा.
डॉल आपल्याकडं पंधराशे रुपयाला बारा आहेत सिंगल जर घेतल्या तर.
हम्म.
आणि जर तुम्ही थीममध्ये घेतल्या म्हणजे फिरणाऱ्या वगैरे तर त्या तुम्हाला पंधराशे रुपयेपासून पुढे.
हम्म. हम्म. अच्छा.
जशी तुम्हाला थीम असेल, जसे त्या लेडीज वाढतील किंवा जी काही तुमची थीम असेल त्याच्याप्रमाणे पुढे मग त्याच्या कॉस्ट ठरतील.
हां. हम्म. हम्म, हम्म. अच्छा. आणि हे सगळं जर कोणाला ऑनलाईन हवं असेल तर घेऊ शकता?
हो, ऑनलाईन पण आपल्याकडे मिळेल, फक्त त्याचे चार्जेस तुम्हाला वेगळे द्यावे लागतील.
Courier charges.
हं.
बरं. हे बघा, तबला, तंबोरा, ढोलकी,
अडीच हजार रुपयाला सात वारकरी.
अशा प्रकारचे पूजेला लागणारे भांडे तुम्हाला याच ठिकाणी मिळतात. सहाशे नव्वदला हे बघा, हे पूर्ण सेट आहे हा पूजेला लागणारा, याच्यामध्ये सगळंच आहे.
सात वारकरी अडीच हजार रुपये.
हे बघा, छान असा मिरर पण आहे, पूर्णपणे छान सजवलेला, मस्त हँडल असलेला, सजवलेले ताट सुद्धा आहेत इथे, खूप सुंदर सुंदर आहेत, छान सजवलेले आहेत. हे बघा, अशा थाळी तुम्हाला मिळतात.
कोण आहे काय माहिती आतमध्ये कोपऱ्यात.
आणि रुखवतामध्ये जर तुम्हाला असं काही पापड या अशा सगळ्या ज्या गोष्टी काही काही ठेवाव्या लागतात, बरेच लोक ठेवत असतात, तर जसं फेण्या वगैरे, तर यासुद्धा बऱ्याच गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि व्हिडिओला हाईप करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.